नमस्कार रसिक श्रोते हो, माझे साहित्य सारस्वत या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. देवा झिंजाड लिखित मेंदूची मशागत या पुस्तकातील निवडक लेखांचे सादरीकरण मी आपणासमोर करते आहे. त्यातील आज दुसरा भाग. पुस्तकं वाचल्याने मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कधीच कुणापुढे नतमस्तक होत नाही. या विचारांचं महत्त्व देवा झिंजाड सरांना पटलं. त्यामुळे अत्यंत बिकट परिस्थितीत त्यांनी वाचन कसं जोपासलं हे ऐकू त्यांच्याच वाचन माणसाला प्रचंड समृद्ध करतं या लेखातून. एक काळ असा होता की पुस्तकं वह्यांचं तर सोडाच, फक्त एक वेळ पोटभर जेवायला जरी मिळालं तरी तो दिवस माझ्यासाठी दसरा दिवाळीहून मोठा असायचा. अशाही काळात शिक्षणाची ओढ मात्र कमी होत नव्हती. शिक्षणाशिवाय आपल्याला तरणोपाय नाहीच हे जणू आईनं अन भोगत असलेल्या परिस्थितीनं मनावर असं काही बिंबवलं होतं की त्यासाठी काहीही करायची तयारी होती. आपल्या जवळच्या मित्रांची शाळेची पुस्तकं शाळा सुटल्यावर विनंती करून मागून आणायची आणि रात्रीच्या वेळी चिमणीत घासलेट घालून तिच्या उजेडात अभ्यास करायचा ही माझी नेहमीची सवय होती. जर एखाद्या दिवशी घरात घासलेट पुरेसं नसलंच तर ग्रामपंचायतीच्या खांबळ्यावरल्या लाईटवर पटकन अभ्यास करून घ्यायचा. गावाकडची लाईट कधी जाईल आणि कधी जाईल याचा भरवसा नसायचा. त्यामुळे जे काही करायचे ते पटापट अभ्यास करावा लागायचा. त्यामुळे माझ्या वाचनाचा वेगसुद्धा खूप वाढत चालला होता. दुसऱ्या दिवशी ज्याच्याकडून पुस्तक आणलं आहे त्याला ते सकाळी वेळेत दिल्यानं तो पुन्हा पुढचं पुस्तक हसत हसत द्यायला तयार व्हायचा. एखाद दुसरी नवी वही सुद्धा कधीतरीच मिळायची. जेवढी आईची ऐपत होती तेवढीच श्रीमंती माझ्या शाळेच्या पिशवीत दिसायची. त्यामुळे वह्या कायम कमी पडायच्या. त्यावेळी इतरांच्या वह्यांची उरलेली कोरी पानं फाडून घ्यायचो. आईकडून दाभणानं टाचून एखादी वही बनवून घ्यायची आणि ती वही सुद्धा लवकर संपूच नये म्हणून एका ओळीत दोन ओळी बसतील ह्या बेतानं बारीक बारीक अक्षरं काढून मी लिहायचो. तेव्हा शिरोडे गुरुजी म्हणायचे, अरे किती रे बारीक अक्षरं काढतोस बबू. तेव्हा मी खाली मान घालून म्हणायचो, गुरुजी वही लवकर संपते हो म्हणून बारीक अक्षर काढतोय मी. पण माझं अक्षर आणि माझ्या डोळ्यातली आगतिकता वाचून गुरुजी परत काही म्हणायचे नाहीत. गुरुजींनी खऱ्या अर्थानं साथ दिली म्हणून प्राथमिक शिक्षण पूर्ण करता आलं, नाहीतर नाउमेद होऊन घरी बसावं लागलं असतं.
एवढ्या बिकट परिस्थितीत अवांतर वाचनासाठी पुस्तकं कुठून मिळणार बरं? त्यामुळे मिळेल ते अन मिळेल त्या ठिकाणी अधाशासारखे मी वाचत राहायचो. मुंबईकर मंडळी गावात आली आणि त्यांनी जर गावातून भेळ आणायला सांगितली तरी त्या भेळीच्या कागदावर जे काय असायचं तेही वाचताना कधी वाईट वाटलं नाही. त्या माणसांकडून मला भेळीचे एखाद दोन घास मिळावेत यापेक्षा त्यांनी भेळ खाऊन कधी होते ह्यावर माझं लक्ष असायचं. कारण भेळ बांधून आणलेला कागद मला पूर्ण वाचायला मिळावा असं खूप वाटायचं. त्यासाठी मी त्यांची भेळ संपेपर्यंत तिथंच बसून राहायचो. गायछाप पुडी जरी कुणी गावातून आणायला सांगितली तरी त्यावरचं सगळं वाचून काढायचो. एस एस टीवरील बोर्ड, शाळेतील सगळी भिंतीपत्रके, लग्नपत्रिका, अजून जे जे काही मिळेल ते ते वाचत असायचो. तुम्ही म्हणाल की हे काय वाचन झालं का? पण ह्या व्यतिरिक्त काहीतरी वाचायला मिळावं असं वाटायचं, पण मिळणार तरी कुठून ना? शाळेचीच पुस्तकं मिळत नव्हती तर अवांतर पुस्तक कुठून मिळणार नाही का? पुढं हायस्कूलला गेल्यावरही तीच परिस्थिती होती. जिथं हायस्कूलचं शिक्षण झालं तिथल्या गावाशेजारी एक छोटीशी लायब्ररी होती. पण त्या लायब्ररीची फी भरायला पैसे मात्र माझ्याकडं नसल्यानं त्या लायब्ररीत झाडू मारायचं काम मी केलं आणि त्या बदल्यात मिळेल ते भरपूर वाचून घेतलं. वाचनाचा वेग जास्त असल्यानं मला त्या काळात खूप काही वाचता आलं. खूप लेखक, कवी कमी वयात समजले. जिथं जिथं पोटासाठी फिरलो तिथं तिथं वाचत राहिलो, वाचत राहिलो, स्वतःला वाचवत आलो. काहीही म्हणा, स्वतःची पुस्तकं असणं फार महत्त्वाचं असतं हे एकदा जाणवलं, पण बरीच वर्ष ते शक्य होत नव्हतं. विशाखा नावाचा कविता संग्रह जेव्हा पहिल्यांदा विकत घेऊन वाचला तेव्हा समजलं की पुस्तकं विकत घेऊन वाचण्यात जी मजा आहे ती कशातच नाही. म्हणून तेव्हाच ठरवलं होतं की पुस्तक विकत घ्यायची ऐपत आपल्याजवळ आली की खूप पुस्तकं विकत घेऊन वाचायची. खिशात पुरेसा पैसा येऊ लागल्यावर मी भरपूर पुस्तकं विकत घेऊ लागलो. नव्या जुन्या लेखकांची दर्जेदार पुस्तकं माझ्या घरगुती लायब्ररीत जमवू लागलो. दोन हजार बावीस सालच्या दिवाळीलाही सहा हजार पुस रुपयांच्या पुस्तकांची त्यात अजून भर पडली. तेव्हाही मी मनातल्या मनात म्हणालो की मला पुस्तक विकत घेण्याचं व घेतलेली पुस्तकं वाचण्याचं बळ मिळत राहो, तेवढीच प्रामाणिक इच्छा उराशी बाळगून वाचत राहिलो. जेव्हापासून वाचायला येऊ लागलं तेव्हापासून वाचतोय. त्यातून एकच समजलं की वाचन माणसाला अंतर्मुख करून समृद्ध करणारं माध्यम आहे. कित्येकदा जीवनात संकटं येतात, आव्हानं उभी राहतात, पण अशा काळात पुस्तकं अन वाचन हेच आपल्याला संकटांशी दोन हात करण्याची प्रेरणा देतात. वाचनातून माणूस विचारशील बनतो, त्याचं आकलन वाढतं आणि त्याच्या मनाची शक्ती प्रगल्भ होते. जेव्हा माणूस पडत्या काळात असतो तेव्हा वाचनाचं महत्त्व अधिक जाणवतं, कारण तेच त्याला उभारी देतं, नवा आशेचा किरण दाखवतं. वाचन ही सर्जनशीलतेची पहिली पायरी आहे. जर मी आजवर वाचलं नसतं तर माझ्या विचारांची दिशा, भावना व्यक्त करण्याची क्षमता आणि अनुभवांच्या समृद्धीचा ठेवा मला मिळालाच नसता. वाचन हे फक्त माहिती देतं असं नाही, तर ते माणसाच्या मनाची आणि आत्म्याची देखील मशागत करतं. पुस्तकं वाचताना प्रत्येक पात्र, घटना अन भावना यांचं प्रतिबिंब आपल्यात उमटतं, ज्यातून आपली सर्जनशीलता बहरते. वाचनामुळेच मला समाजाचं, जगाचं अधिक समृद्ध, व्यापक आणि संवेदनशील दृष्टिकोनातून आकलन करता आलं. हाच आकलनाचा ठेवा माझ्या कविता आणि कादंबरीत मला उतरवता आला आहे. जर मी कधीच वाचलं नसतं तर कदाचित माझ्यात त्या भावना आणि विचारांना शब्दात मांडण्याची क्षमता निर्माण झाली नसती. कवी किंवा लेखक म्हणून जे काही मी निर्माण केलं आहे ते वाचनामुळेच शक्य झालं. वाचनाशिवाय माझं सर्जनशक्तीचं आकाश इतकं विशाल झालंच नसतं आणि मला शब्दांच्या माध्यमातून इतरांच्या भावनांना स्पर्श करायची ताकदही मिळाली नसती. म्हणूनच आज मी जे लिहितोय, जे काही बोलतोय ते केवळ वाचनामुळेच. छान अनुभव व्यक्त केला सरांनी. वाचन हे फक्त माहिती देतं असं नाही, तर ते माणसाच्या मनाची आणि आत्म्याची देखील मशागत करतं. हा विचार अनुभवण्यासाठी तुम्ही देखील मेंदूची मशागत हे पुस्तक नक्की वाचा आणि हा लेख तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की कळवा. धन्यवाद.